तर चला बघूया की मी मोमोज कसे बनवते, माझ्याकडनं होत आहेत.
का ही पार्ट है। ऐसा नहीं लगता कि ऊपर चीज पेंट की गई है, तो ये एक टेक्निक।
मला तर शेपला बघून वाटतंय की पक्का चांगले नाही होणार आहेत. माझ्या लक्षात येत आहे की मी मिरचीच टाकायची विसरली आहे. मग त्याला काही चवच नाही, तिखट पण नाही लागणार ना, काहीच काहीच नाही लागणार. मग मला आता टेन्शन आलं आहे की कसं होईल माझ्या मोमोजचं. आता बघू पुढे काय होतंय, मी <laughs> रिव्ह्यू देईल तुम्हाला. तर आता बघू. हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? होप मजेतच असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये. तर आज मी बनवणार आहे veg momos. तर हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. मी सांगेल पण मी तुम्हाला काय काय करते काय नाही, काय काय टाकते, म्हणजे मोमोजमध्ये फिलिंग्स वगैरेची सगळं मी डिटेल्स देईलच. म्हणजे मला पण एवढं जास्त काही नॉलेज नाही आहे, बट आहे कारण आहे कारण मी एकदा दोनदा याच्या आधी बनवलेले.
कहना क्या चाहते हो?
सो मी म्हटलं की यावेळेस आपण ब्लॉग करावं. तर त्यामुळे मी आज मोमोजसाठी ब्लॉग करते. म्हणजे मोमोज नाही, म्हणजे मोमोज बनवणार आहे. तर तुम्ही तर तुम्ही ब्लॉग बघाच हा शेवटपर्यंत, नक्कीच तुम्हाला मज्जा येईल आणि कंटिन्यू करा. तर चला बघूया की मी मोमोज कसे बनवते, माझ्याकडनं होत आहेत की नाही. हा व्लॉग तुम्ही पुढे कंटिन्यू बघा की मी काय काय मिस्टेक्स करते, काय काय चुका करते ते पण मला तुम्ही सांगा की तू ही चूक केली आहे वगैरे. कमेंटमध्ये नक्कीच तुम्ही सांगा की मी काय चूक केली ते. तर हा व्लॉग तुम्ही पूर्ण पुढे बघत राहा. तर सर्वात पहिले आपण मैदा घेणार, आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा, म्हणजे आपल्याला जेवढे मोमोज तयार करायचे तेवढा आपण मैदा घेणार. मैदा असं चाळून घेणार, कारण त्याच्यात कचरा वगैरे नाही राहायला पाहिजे. जेव्हा आपण ते पीठ मळणार मग ते कचरा येणार ना, म्हणून त्यामुळे आपण सगळं चाळून घ्यायचं. आणि चाळून झाल्यानंतर मग आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा साईडला काढून घ्यायचा. साईडला का काढून घ्यायचा, कारण नंतरला आपल्याला तो मैदा लागणार, जेव्हा आपण छोट्या छोट्या त्या चपात्या टाईप करणार तर त्यासाठी लागणार. मग त्यानंतर मी माझ्या अंदाजाने मीठ टाकून घेतलं. त्यात मीठ टाकल्यानंतर त्याच्यात एक चम्मच तेल टाकलं. तेल टाकल्यावर जरा ते छान अजून मऊ पीठ होतं म्हणून मग पाणी टाकून घेतलं. जास्त पाणी नाही टाकायचं आधीच, आधी थोडं थोडं पाणी टाकून मस्त असं मऊ असं पीठ मळून घ्यायचं. असं थोडासा जोर लावायचा, जास्त पण नाही, नाही तर खूपच ते पातळ होऊन जाईल. पातळ म्हणजे खूपच मऊ होईल. आपल्याला जास्त मऊ पण नको आहे आणि जास्त घट्ट पण नको आहे. असं मस्त पीठ मळून घ्यायचं. आणि हे अशा प्रकारचं पीठ झालं पाहिजे. तुम्हाला दिसतं ना बघा, असं मऊच, मऊ पण नाही जास्त आणि जास्त घट्ट पण नाही. तर अशा प्रकारे पीठ मळून झाल्यानंतर त्याला पंधरा वीस मिनटासाठी असंच ठेवून द्यायचं सेट होण्यासाठी. सेट झाल्यावर ते जरा छान असं झाल्यानंतर ते अजून छान होतं, म्हणून पंधरा वीस मिनटं सेट व्हायला ठेवायचं. मी बनवते खरं तर मोमोज आणि चांगले नाही झाले ना, मम्मी मला सोडणार नाही, जाम मारल. मी आधीच ते सामान वेस्ट करेल, परत माझी मेहनत, परत तो गॅस वाया जाणार.
आणि चांगले नाही झालं तर मम्मी मला धोपटूनच काढेल. आणि जर बाय चान्स त्याच्यात चांगले झाले, जर माझा लक चांगला असेल तर मग काही बोलायलाच नको. माझी खुशी काय बोलतात ते गंग गगनात मावणार नाही एवढी मला खुशी होईल की जर चांगले झाले तर मोमोज. याच्या आधी पण केलते पण जरा थोडंसं मिस्टेक्स झालते, तर यावेळेस तशी चूक करणार नाही मी, म्हणजे अजून बेटर करायचा प्रयत्न करेल. तर आता बघू कसं होतंय. त्यानंतर मग मी सगळे व्हेजिटेबल्स घेतले, कांदा घेतला, कांद्यानंतर गाजर घेतलं, शिमला मिरची घेतली, कोबी घेतली. ते सगळ्यांना असं एकदम बारीक बारीकसं कापून घ्यायचं, म्हणजे जास्त मोठे मोठे राहिले ना मग जेव्हा खाताना ते असे मध्ये मध्ये येतात ना तर इरिटेड होतं. त्यामुळे असं छोटं एकदम बारीक कापून घ्यायचं. बारीक कापल्यावर कसं समजत पण नाही आपल्याला की आपण काय बोलतात शिमला मिरची खातोय का गाजर खातोय, कारण मला पण नाही आवडत. तरी पण एक चवीसाठी टाकते मी पण, कारण बारीक बारीक कापल्यावर ते जाणून नाही ना की आपण खातोय गाजर का शिमला मिरची वगैरे. तर असं छोटं छोटं मी सगळं पटापट असं कापून घ्यायचं. सगळं कापून झाल्यानंतर मी दोन चम्मच तेल ठेवलं छोट्याशा कढईमध्ये. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यात मी सगळ्यात आधी लसूण आणि अद्रक थोडंसं असं फ्राय करून घेतलं. जास्त पण असं एकदम फ्राय नाही करायचं, नॉर्मल फ्राय केल्यानंतर मग हे बघा या कलरचं झाल्यानंतर त्याच्यामध्ये मग मी जे कापलेले व्हेजिटेबल्स होते ते सगळे ते सगळे तेलामध्ये टाकून त्याला असं मस्त फ्राय केलं. जास्त पण एकदम मऊ नाही करायचं, कारण जेव्हा आपण स्टीम करणार ना तेव्हा ते होणार, म्हणजे त्याच्यामध्ये त्याचा रस्सा हे होऊन जाणार. मग त्यानंतर सगळं मी मिक्स मिक्स केलं पटापट पटापट, कारण खूप वेळ झाला आणि मला पण आता नंतर नंतरला वैताग यायला लागलेला, असं वाटत होतं की सोडून देऊ. त्यानंतर मग मी त्याच्यामध्ये tomato ketchup, Schezwan chutney, red chilli, परत अजून ब्लॅक पेपर आणि मीठ थोडंसं टाकून घेतलं. आणि त्याच्यानंतर सोया सॉस पण होतं घरात, मग सोया सॉस पण थोडंसं टाकून घेतलं. थोडंसं बटर पण टाकलं, कारण जेव्हा आपण मोमोजच्या आतमध्ये फिलिंग भरणार ना तर बटर मस्त अशी बटरची टेस्ट येणार थोडीशी, त्यामुळं मग मी बटर पण टाकून घेतलं. त्यानंतर सगळं झाल्यानंतर त्याच्यावर मी थोडीशी अशी कोथिंबीर टाकली, जरा टेस्ट यावा म्हणून. थोडीशीच टाकली, जास्त नाही टाकली, कारण नुसतं मग कोथिंबीर कोथिंबीर वाटलं असतं म्हणून मी जास्त नाही टाकली. मग मी घेतलं मोमोजचं ते काय बोलतात आउटर लेअर बनवायला, मला माहिती नाही काय बोलतात त्याला. मग त्या अशी गोल लाटून घेतली मी ती चपाती छोटीशी, त्याच्यामध्ये मग मी सगळं बनवलेलं ते व्हेजिटेबल्सचं मिक्सचर टाकलं आणि आता तुम्ही बघाच पुढे माझ्यासोबत काय गंमत होती आहे. त्यानंतर सायडून सायडून मी सगळं पाणी वगैरे लावून घेतलं आणि मग शेप दिला. मला जसा पाहिजे होता तसा शेप तर येत नव्हता, म्हणून मी एकदा बघितलेला व्हिडिओ साधा सिम्पल, मग मी तो ट्राय केला बनवायचा, तो पण काय माझ्याकडून बनेना. म्हटलं जाऊन दे, जसं होतं तसा, तेवढी मेहनतीने मी बनवते आहे तर सक्सेस झालं पाहिजे म्हणून मी बनवलं. माझा काय बोलतात ते धीर खसू नाही दिला, बनवत राहिले मी. बघा आता मला जमतच नव्हता हा पण शेप बनवायला एवढा इझी. काय माहिती जास्त पाणी लावलेलं का काय, तुम्ही मला सांगा काय चूक झाली इथे माझा शेप माझा म्हणजे का बनत नाही आहे ते तुम्ही मला एकदा नक्कीच सांगा कमेंट करून. तर फायनली असा शेप झालता, एकच केलता दाखवण्यासाठी, नंतरला मग मी सगळे करून घेतले.
मला तर शेपला बघून वाटतंय की पक्का चांगले नाही होणार आहेत, कारण मला शेपच देता येत नाही. मी खूप ट्राय केलं, खूप म्हणजे खूप ट्राय केलं ते वेगवेगळ्या प्रकारचे शेप देण्याचं, पण काही येतच नाही, मला जमतच नाही. तर मग म्हटलं हे असं साधं सिम्पल करावं, म्हणजे ॲटलिस्ट समाधान तरी होईल की हां एवढी मेहनत केली, दोन तास लावले आणि झाले तरी ॲटलिस्ट खायला तरी भेटले, फेकण्यावर तरी नाही गेले, सगळ्यांच्या पोटात जातील तर तेवढंच मला सॅटिस्फॅक्शन भेटेल की हां बाबा कोणीतरी खाल्लं <laughs> मी बनवलेलं ते पण माझ्या हातचं. म्हणजे असं नाही की मला स्वयंपाक नाही येत, मला येतो, पण मोमोज वगैरे जास्त कधी आपण बनवत नाही आणि आमच्या घरात कोणाला आवडत पण नाही. मीच आहे जी खादाड, मला हे खायचं असतं, मला ते खायचं असतं, मला सगळंच खायचं असतं. म्हणजे मला कधी केक खायचं <laughs> म्हणतं, कधी पाणीपुरी, कधी मोमोज वगैरे.
त्यानंतर स्टीम करायला कोणतं भांडं भेटत नव्हतं म्हणून मी घेतलं इडलीचं भांडं, कारण याच्या आधी पण मी बनवलेलं तेव्हा इडलीच्या भांड्यातच बनवलेलं. मग ते सगळ्या भांड्यामध्ये मोमोज म्हणजे तेल लावून घेतलं आणि त्याच्यामध्ये मोमोज ठेवले.
सगळं झालं, सगळं म्हणजे स्टीम वगैरे करायला टाकलं आणि आता माझ्या लक्षात येत आहे की मी मिरचीच टाकायची विसरली आहे. मग त्याला काही चवच नाही, तिखट पण नाही लागणार ना, काहीच काहीच नाही लागणार. मग मला आता टेन्शन आलं की कसं होईल माझ्या मोमोजचं. आता बघू पुढे काय होतं आहे, मी <laughs> रिव्ह्यू देईल तुम्हाला. तर आता बघू. तर आता मोमोज रेडी झालेत, आता खाऊन बघणार, मम्मीला पण टेस्ट करवणार कसे झालेत कसे नाही. त्याच्यानंतर मी तुम्हाला <laughs> रिव्ह्यू द्यायला येते की माझ्याकडून मोमोज चांगले झालेत का नाही झालेत. तर बघा माझी लास्टची रिॲक्शन काय असते.
तर मस्त असे मोमोज माझे तयार झालते. शेपकडे कोणी लक्ष नका देऊ प्लीज, पण चवीला छान झालते तसे, तुम्ही बघा पुढे.
तर टेस्टला तर गुड होतं म्हणजे माझ्या हिशोबाने. मम्मी पण छान बोलली, पण मम्मीला कॅमेऱ्यात नाही यायचं म्हणून ती येत नाही, <laughs> तिचा रिव्ह्यू नाही देते, पण तिला पण खूप आवडले. तर आम्ही नेक्स्ट टाईम चिकन मोमोज करू. व्हेज मोमोज म्हणजे एवढं काही चांगले म्हणजे चांगले लागले तसेच, स्पायसी पण होते कारण मी चटणी यूज केली ना थोडीशी, त्यामुळे म्हणजे
शेजवान चटणी, परत सोया सॉस वगैरे यूज केलं म्हणून त्याच्यामुळे ते स्पायसी जरा वाटलं, नाही तर नसतं टाकलं तर वाटलं पण नसतं, असं वाटलं की काहीतरी भजी वगैरे खातो, पण त्याच्यामुळे पण थोडीशी टेस्ट आली. तर शेपमध्ये तर झिरोच आहे मी, शेप काय मला देताच येत नाही आणि <laughs> याच्या आधी पण मी कधी दिला नाही आणि मला ना जमेल कधी. तर छान होतं तसं, पण आता नेक्स्ट आम्ही चिकन मोमोज ट्राय करू. त्याच्या त्यावेळी म्हणजे अशी मी चूक करणार नाही, याच्यापेक्षा बेटर करायचा प्रयत्न करेल. तर तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.